तर आपण आलो होतो वाघोली गावामध्ये.
आपण शनी मंदिराच्या इथे वाघोली गावात आलोय. वाघोली
सगळं मंदिर
बघा तुम्ही, इथे घरं किती मस्त मस्त आहेत, आजूबाजूला झाडं आहेत.
जागा आहे,
हा हा.
जागा आहे.
आता इकडनं शनी मंदिर चालू आहे. ह्या इथे बोर्ड पण लावला आहे आणि आता तुम्हाला गर्दी पण खूप बघायला भेटेल.
गर्दी कमी आहे.
हा
दुपारी गर्दी कमी असते, सकाळी सकाळी जास्त असते.
कोणत्या मंदिरात? शनी मंदिर.
तर आज आपण उशिरा
तर इथे तुम्ही आता बघू शकता, इथे चिमण्यांसाठी पण हे केलंय, गाणे लावले.
आज उशिरा आलो,
आज भरपूर असं लेट झाला.
गर्दी कमी असते.
ह्या गल्लीतून आपल्याला जायचं.
शांत वाटते वातावरण.
गल्लीमध्ये मंदिर. Go slow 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 go slow go slow म्हणजे हळू जावा, काम चालू आहे. हे आपलं शनी मंदिरचा एंट्री गेट आहे.
ह्या कुठे
तर इथे पार्किंगला गाड्या लावायच्या आहेत.
बंद होतं.
तर आता आलो आम्ही शनी मंदिरात. तिकडून आम्ही एंटर करतोय. तर इथे आपण एंट्री केल्यावरती आणि चपला बाहेर काढायच्या, हातपाय धुवायचे. तर इथे चपला ठेवायसाठी स्टँड स्टँड केला आहे. इथे आपण आधी चप्पल ठेव, इथे आधी हातपाय धुवून घ्यायचे स्वच्छ. इथं आपण हातपाय धुतले आहे.
तर बघू शकता तुम्ही. तर हे आहे भगवान शनीचं मंदिर, तुम्ही बघू शकता. आणि इथे शिला आहे.
त्याला काय म्हणतात? लक्ष देतो मी येत नव्हतं तुम्हाला.
आणि आज थोडी गर्दी कमी आहे. सकाळी गर्दी जास्त असते, संध्याकाळी असताना गर्दी कमी, दुपारी असताना गर्दी कमी आहे. तर बघा
तर आधी आपण जायचं आता तेल. तर आता आपण आलोय शनी मंदिरात. तर इकडे बघू शकता, इथे तर इकडनं आपल्याला जायचं आहे तेल आणायला.
ते काय घालायला नको म्हणते खाली
इथे ग्रीन मॅट लावला आहे, रस्सीवरचे पाईप वगैरे. इथे पिकनिक स्पॉट आहे, इथे पिकनिक स्पॉट आहे. इथे शांत मनी भवन केलेलं आहे, म्हणजे मन शांत ठेवायला मनी भवन मेडिटेशन.
मेडिटेशन करतो ना आपण, तिथे कोणी येऊन इथे मेडिटेशन करू शकतो.
झोपा आहे,
इथे झोपायला आहे, तर इथे पाया वगैरे पडून झाला तर तुम्ही खेळू शकता, झोका घेऊ शकता.
झोपा
तरी इकडे आपल्याला तेल भेटेल आणि इकडे आपल्याला खायला भेटतं.
काय बेटा काय.
आता आपल्याला तेल घ्यायचं आहे,
बाकी नंतर आपण
ओटी घ्यायची ओटी. आणि इकडे समोरच मंदिर आहे बालूमामांचं. आता आपण इथे तेल घेऊया. तर आता आपण ओटी घेतली आहे.
आपण लिंब आणि नारळ घेतले, तेल घेतले.
तर आता आपण जाऊया. तर आपण पुन्हा राऊंड मारून जात आहे. इथे बालूमामांचं मंदिर आहे. पुन्हा इथे आल्यावरती आपल्याला एकदम शांत वाटतं. हा, तर इकडनं आपल्याला राऊंड मारून पुन्हा जायचंय.
मित्रांनो या नक्की व्हिजिट मारा.
तर आम्ही प्रत्येक टायमाला असं पुन्हा राऊंड मारतो मंदिरातून. बघा आपण परत जिथे होतो तिथे आलो. आता इकडनं आतमध्ये जायचंय.
महादेव मंदिर एक मिनिट थांब, तुला देते त्याला सांग.
तर ही शिला आहे. शिला शिला म्हणजे म्हणजे पप्पा सांगतील नंतर आता. तर आता इथे पप्पा तेल हे करतील. कुठे पप्पा? अच्छा.
तुम्हाला काय हम्म. तर इथे आपल्याला ज्याची नारळ फोडायचं नाही आहे, तरी पण इथे नारळ फोडू नये, शिलेवर नारळ फोडू नये.
नाही, ते फोडायचं नाही, इथे फोडायचं.
हम्म. शिलेवर म्हणजे जे शनी मंदिर हे आहे ना, तिथे नाही फोडायचं. आपण इथे नारळ फोडू शकतो, कारण की ते तुटतं मग. समजलं? तरी पण काय बाबा. हनुमान आणि शनी हनुमान आणि शनी सांगते.
हा. हम्म आणि काय म्हणते बाकी?
मुश्किल आहे.
हो.